राजकीय वर्तुळातून आता एक मोठी बातमी समोर येते. मोक्क्यातील आरोपी सुजय विखे यांचा कार्यकर्ता असल्याची शक्यता वर्तवली जातीये. आरोपी दीपक पोकळे याच्याकडून विखेंच्या नावानं कार्यालय सुरू करण्यात आल्याची माहिती समोर येते. स्थानिक भाजप नेत्यांचेच विखे पिता पुत्रांवर आता गंभीर आरोप असल्याची बाब उघडकीस आली आहे. गुन्हेगारांना विखे पाठबळ देतात असा आता दावा डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी केलेला आहे.
दीपक पोकळे म्हणून गुंड आहे, मोक्कामध्ये जेरबंद होता. मोक्काचा भंग झाल्यानंतर त्यांनी परत एका तरुणाचं अपहरण केलं, दहा लाख रुपये खंडणी घेतली आणि त्याच्याच कार्यालयाचं ते सगळे आपण जे चित्र पाहिले त्याच्याच कार्यालयाचं उद्घाटन हॉटेल सनेल समोर सनेसन समोर सुजय विखेंनी त्या ठिकाणी केलं. समाजासमोर तुम्ही काय संदेश देणार आहे? तुम्हाला सांगतो ना की प्रचंड गुंडगिरी आहे आणि त्या गुंडगिरीला पाठबळ देण्याचं काम या नेत्यांकडून चालतं, हे फार गंभीर आहे.
जनतेसाठी हे ऑफिस पूर्णपणे उघडं आहे, लोकप्रतिनिधी हा पूर्णपणे उपलब्ध आहे आणि सर्वसामान्य माणूस येऊन जेव्हा फोटो काढतो त्याचे प्रेम असतं. आता येणारा फोटो काढणारा माणूस कोण आहे हे मला माहिती नाही. अशा जर कोणी व्यक्ती असेल जो माझ्या नावाचा वापर चुकीच्या पद्धतीने करत असेल तर त्याच्यावर निश्चित आम्ही कारवाई करू आणि त्याला ते त्यामध्ये सुधारणा करून आपण करू. तर निदर्शनात कोणी आणून दिलं तर निश्चित करू.
तर या संदर्भात आता योग्य ती कारवाई करू असा शब्द सुजय विखे पाटलांनी दिलेला आहे. त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप सुद्धा करण्यात आलेले आहेत. आरोपी दीपक पोकळे याच्याकडून विखेंच्या नावानं कार्यालय सुरू करण्यात आलंय असं समजतंय. राजकीय वर्तुळातून आता एक मोठी बातमी, सुजय विखे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढण्याचे संकेत दिलेले आहेत. पक्षानं आदेश दिल्यास विचार करू असं सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय आणि त्यामुळे पक्षानं संधी दिल्यास सुजय विखे संगमनेर किंवा राहुरीमधून विधानसभा निवडणूक लढण्याची शक्यता आहे.
नाही, आता शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे. आता राहिला मुद्दा माझा, मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी पाहू, आजूबाजूला कुठं काही संधी सापडली तर आपण प्रयत्न निश्चित करू. तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तर मी ते केलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.